बवियाची शिट्टी निशाणी कायम बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेश पाटील यांनी वाढवण गावाला भेट देऊन समस्या जाणून घेतल्या बहुजन विकास आघाडीचे पालघर लोकसभा उमेदवार आमदार राजेश पाटील यांनी त्यांच्या प्रचारार्थ डहाणू शहर आणि वाढवण गावाला भेट दिली यावेळी गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेताना त्यांनी होऊ घातलेले स्थानिकांसाठी विनाशकारी वाढवण बंदर आणि यामुळे निर्माण होणाऱ्या परिणामांचा रोष गावकऱ्यांच्या डोळ्यात दिसत होता परंतु लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी वाढवण बंदर विरोधी भूमिका सुरुवातीपासूनच घेतली होती आणि आजही उपस्थित गावकऱ्यांना माझीसुद्धा वाढवण विरोधी भूमिका कायम राहील असे आश्वासन आमदार राजेश पाटील यांनी दिले आहे तसेच यावेळी चिंचणी येथे बहुजन विकास आघाडीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले यावेळी आमदार राजेश पाटील यांच्या समवेत बहुजन विकास आघाडीचे पालघर विधानसभा अध्यक्ष सुरेश पाडवी बहुजन विकास आघाडीचे युवा जिल्हा उपाध्यक्ष सारश जाधव अंकुशदादा कोथमिरे रणधीर कांबळे वाढवण गावचे किरण पाटील यांच्यासह अनेक बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते केपी न्यूजकरिता वसई प्रतिनिधी नरेंद्र एच पाटील यांची रिपोर्ट Subscribe now and press the bell icon. Never miss an update.